श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि आज आहे आपला संडे स्पेशल म्हणायला गेलं तर आहे पण नाही पण. आज सगळं काम उरकलं आहे आणि मुली पण आज घरीच आहे संडेमुळं. तर बघू आज कुठं जायचं आहे, चाललं कुठंतरी फिरायला जायचं, बघू नक्की नाही अजून. आणि एक बड्डे पण आहे, त्यासाठी बड्डेसाठी पण जायचं आहे एका ठिकाणी. तर मग तिथे गेल्यावर आणि मूळ म्हणजे सांगायचं आता आपले डेली व्लॉग चालू झालेलेच आहेत. डेली म्हणण्यापेक्षा म्हणजे रुटीन नाही शेअर करत आहे, पण आपलं जे काय आता सध्या मी घरी आहे त्याच्यामुळं मला वेळ जसा भेटतो तसा मी ब्लॉग टाकायचा प्रयत्न करते. पण मी प्रयत्न करते तसा तुम्हीही मला सपोर्ट करा, म्हणजे मग जरा मला अजून थोडंसं कुठंतरी प्रोत्साहन भेटेल की ते जेणेकरून मी लॉंग लॉंग म्हणजे आता काही एका दादाची कमेंट आली होती की मोठे मोठे ब्लॉग बनवा तुम्ही, काही इंटरेस्टिंग बनवा. तर तुम्ही जर मला सपोर्ट केला तर मी चांगले ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करीन, करतेच आहे तसा पण, पण तरी पण तुम्ही थोडाफार सपोर्ट करा म्हणजे जरा बरं वाटेल मला पण. आणि नवीन नवीन पण बघायला सगळं आणि लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करत चला, म्हणजे कमेंट केल्यानंतर मला कळतं की कोण ब्लॉग बघते किंवा त्या ब्लॉगमध्ये माझ्या काय कमी आहे किंवा अजून तुम्हाला काय पाहिजे त्या ब्लॉगमध्ये, त्याच्यानुसार मी थोडंसं थोडंफार काहीतरी वाढवत जाईल. आणि ब्लॉग नक्की बघत जा. आम्ही आता निघालेलो आहे कुलूप लावून, गाडी रिक्षा बोलवलेली आहे, आपला रिक्षावाला त्यालाच बोलवलंय. आणि आता निघालोय.
चाललोय आम्ही.
हां चप्पल आहे ना तिथं बघ ना खाली, चप्पल काढते आता, एक काढ लवकर. सगळं काम बीम उरकून खाऊन खाल्लं नाही, थोडंसं नाश्ता केला, म्हणजे थोडंसं खाल्लंय, पण आता नाश्ता बी करायचा आहे, ते पण दाखवते तुम्हाला.
आता पण नाश्ता करायचा परत.
आणि कुठं जायचंय ते पण दाखवते.
हॅलो, ते बाहेर राहिली
झाड सगळी बाहेर राहिली,
चावी. हा काकू ऐका ना, आम्ही ते
धर ए उचल चला. झाडं बाहेर राहिली, आता परत कुलूप उघडायला लागन, झाडं ठेवायला लागते ना आतमध्ये सगळी. ना
हा चल,
तिथं थांब, तिथं थांब ना, एक आतमध्ये थांब ना एक.
चला, आमचा रिक्षा आलेला आहे आता, त्याच्याच घरी चाललोय आम्ही. आणि त्याच्या लाडक्या भावाचा बर्थडे ना, त्यामुळे पार्टी जाणार आहे आता तो आम्हाला. त्या दिवशी बरं नाही रे, एका फोनवर आला, आता कसा आला? हा आता कसा आला?
चला झाडं ठेवली आतमध्ये, झाडं राहिली होती बाहेर नेमकी, ती ठेवली.
चलो
चला बसा.
बाय सो बाय.
सगळी पुरं अंग फोर व्हीलर तर अजिबातच पुरत नाही, फोर व्हीलर मध्ये उलट्या होत्यात फोर व्हीलर मध्ये आणि इथं रिक्षामध्ये जागाच पुरत नाही.
एवढंच 20 रुपयाला दिलं.
काय करायचं माणसाने? मला वाटतं बैलगाडी घ्यावी काय नाही एखादी आहे. बैलगाडी परवडा ना आपल्याला, टेन्शनच नाही राहायचं. दोन बैल कशाला चालवायला?
चालवायला माणूस ठेवावा लागेल त्याला.
बैलांना सांगायचं जायचंय गावात, जायचंय वाघोलीला जायचंय. <laughs> बैलांना कळतं की
नाही, ट्रॅक्टर घेऊ, ट्रॅक्टर.
हा ट्रॅक्टर मध्ये तर लय भारी ट्रॉली, डायरेक्ट ट्रॉली गाद्या बिद्या टाकून देऊ मस्तपैकी, टेन्शनच नाही राहायचं अजिबात. हा हा ना, सोलून देऊ का इथं? आईन खाऊ, हे आईन खाऊ, ही सगळ्या आईन खाऊ. आई तर त्यांना सोलून द्याल मग एक खात्यात. डाळे किती मोठे मोठे, चवच नाही लागत पण याला का बरं? मोठा मोठा हे त्याचा. कुठेतरी नाश्त्याला गाडी थांबा ड्रायव्हर शेट. काय आणलं खायला बघू. प्रवासात सुरुवात करायच्या आधीच 1 किलोमीटर बी नाही अजून घरापासून आलो आम्ही, तर लगेच सुरुवात झाली यांची खायची. अजून तर लय लांब जायचं, म्हणजे अजून कुठं लांब जायचं माहिती नाही, पण जायचंय काय का
घेऊन जाते ते सांगत पण नाही कुठं चाललं.
सरप्राईज. कारण आहे ना, हे चितलेलं कधी खरं म्हणजे ठरवलेलं कधी काय खरं होत नाही. त्या दिवशी तुळशीबागेत जायचं ठरलं होतं, पण ते काही खरं झालं नाही, दुसरीकडेच गेलो आम्ही.
ते बघ मम्मी,
त्याच्यामुळे ना आता
आमचा प्लॅन अचानकच चेंज झाला. आम्ही मच्छी फ्राय खायला थांबलो आता.
आम्ही आपले ड्रायव्हर रिक्षावाले त्यांच्या भावाचा बर्थडे तिकडे चाललो होतो, पण इकडे मध्येच वळवली गाडी आम्ही आता.
आम्ही आता फ्राय खाणार आहे. आम्ही आता फ्राय खाणार आहे मस्त मस्त.
इथं मच्छी फ्राय स्पेशल. कुठे नाव इथं?
आम्ही आता फ्राय खाणार आहे मस्त मस्त. आणि आता कोणालाच नाही देणार.
नावच नाही का? हाय
आम्ही फ्राय खाऊन मग तिकडे जाणार. <laughs>
<laughs> बडबड करते काय? येरमाळा स्पेशल मच्छी, निसर्गमय रम्य वातावरण. चल या इथं.
गाईज मी कशी दिसतो मग? गाईज मी कशी दिसते मला कमेंट करून सांगा. अरे बघा, मला बघतच नाही. चल मेघराज बाय, आपण दोघं शेजारी बसू तिथे. चल तिकडे.
अच्छा मी बसते.
काय नाही, आपले जे स्पेशल फ्राय असतील ना ते 2-3 प्लेट द्या त्यातले. कडक कडक कडकच्या कडक तीन द्या.
कडक मच्छी फ्राय कडक.
किती प्लेट घ्यायच्या हो? कितीला ते?
3 4
130ला एक.
धने इथे येताल तिथे जाऊ दे.
वेळ होतोय भरपूर, 12:15 वाजले. ते म्हणले 15-20 मिनिटं तरी अजून त्यांनी आताशी मासे आले, ते साफ करायचे मग करायचे, खूप वेळ झाला.
कॅन्डिडेट घे जरा.
त्याच्यामुळं पुढं बघू काहीतरी. आता चहा प्यायला थांबलोय आम्ही आता इथं बाहेर. चला ड्रायव्हर दादाला चहा प्यायचा होता.
कोण कोण चहा पिणार आहे?
ए चहा कोण कोण घेणार आहे?
मला नको.
काय कोणाला खायचं असेल तर खावा,
किती मारले अजून दोन चार
खायचं असेल तर घे. काय मला नकोय ना.
मला एकच प्रश्न.
चहा टोस्ट किती वाजता? 12:30 वाजता.
तुला घ्यायचं
ये
का? तुला घ्यायचंय का? काय घ्यायचंय? हा
तुला देऊ का याच्यातलं अर्ध?
चांगलं आहे तिथे.
ये चहा घे. पिऊन झालाय आता आम्ही, आता निघालो आहे परत गाडीत निघालो बस.
तुला ब्लॉग आणि आम्हा दोघींना एवढं चांगलं पाहिजे. कोणत्या पोरीने तुला विचारलं तुला नाही म्हणला, असं होऊ शकत नाही.
यांच्या इकडे काय बडबड चाललेली आहे.
चल ना तू आता.
जेवायला काय व्ह्यू बघा किती भारी येते.
मी मध्ये बस, तुम्ही दोघं माझ्या शेजारी बस.
हॉटेल तिरंगाला शिक्रापूरच्या तळेगाव.
थांब बाय माझा, थांब ना.
कोणतं गाव आहे?
माळेवाडी.
माळेवाडी. तळेगाव ना?
माळेवाडी.
माळेवाडी म्हणजे शिक्रापूरच्या आसपासच आहे.
या बाळ बस.
मच्छी फ्राय खाण्यासाठी, बाकी काहीच नाही दुसरं. किसली
वास येतोय.
मोठ्याने बोल, मोठ्याने, हळू नको बोलू.
आम्ही इथे चिकन खायला आलोय. चिकन नाही, मासे.
चिकन नाही, मच्छी फ्राय खायची आहे आपल्याला, त्याच्यामुळे आलोय. ते भावाच्या बड्डेची पार्टी आहे आम्हाला.
खायला
दिवशी मासे खाल्ले होते आम्ही मरकळमध्ये, ते उलटले भारी होते.
तरी आमचं पोट नाही.
आता इथं बघू कसे भेटतात ते. मागवले थम्सअप मागवले पहिल्यांदा आम्ही, आता ते बघू. आणि घ्या,
काय असतं
ए घ्या. कोणा कोणा
काय आम्हाला नको. तुला खायचंय?
कोणा कोणाला घ्यायचं घे.
तुला खायचंय का?
ए घे रे, उगाच ओतलं मी एवढ्याला.
नाही भाऊ, सध्या
ते नको, मला नाही द्यायचं. बस झालं बस.
मला
पाहिजे तेव्हा धक्का धक्का लय पाठवत बरं का.
फेवरेट
म्हणलं ना सगळ्यांची नाव घे.
कांदा लिंबू आणा ना.
दादा कांदा लिंबू द्या ना.
हा
बरं बरं ठीक आहे. काय चिकन चिली बोनलेस चिकन आहे. काय देऊ का चिकन?
क्वालिटी एक नंबर आहे, छान आहे, टेस्टला छान आहेत.
देऊ का? हा द्या.
काय
म्हणजे कसं आहे?
एक नंबर. लय काय पण.
ओके जाण काय पण ओके ना क्वालिटी कशी आहे?
सर्दी झटकीपटच गेली.
क्वालिटी क्वालिटी कशी आहे?
एक नंबर. मस्त जेवण झालं, जेवणासारखं झालं नाश्ता. आता बिल बघू किती आलं. 800.
ते जात होते कसला कलर म्हणले काय कलर दिले.
फोन कुठे? फोन माझा
पण मामा त्याच्याकडे.
आण ना, बिल करायचंय.
बाबाला घेऊन जा सोडून, बाबा कसं तू गावात जा. हा तसंच आहे.
हॉटेलला कधी पण भेट द्या, छान आहे, क्वालिटी क्वांटिटी मस्त आणि सर्व्हिस पण खूप छान आहे. खूप छान आवडलं मला. आपण तिकडं गेलो होतो त्याच्यासारखंच आहे, मस्त. चिकन रस्सा, आम्ही रस्सा पण घेतला होता थोडासा, रोटी माशाचा रस्सा, तो पण छान आहे. म्हणजे तिखट पण आहे, क्वांटिटी पण चांगली आहे, घट्ट असा रस्सा आहे, असं लय काय पातळ पाण्यासारखं काय वगैरे नाही, मस्त आहे. नक्की भेट द्या, शिक्रापूर रोडला आहे. विसरली तू? विसरली का? हा विसरली तू?
ती
ओळखत नाही का? हा नाही, ओळखलं ओळखलं. आता इकडे आवाज द्यायचा,
आवाज द्या तिला, आवाज दिल्याशिवाय घरात शिरायचं नाही.
आवाज दिल्यावर नाही काय करत.
ए तू काना खाली पट्टी काढू का?
आवाज दे की येडे.
ए गप चल.
जाऊ का? मी ना काय भेटला नाही माझा. आता हे भाजीच आहे ना,
घरी आलो. काय काय घेऊन आलो बघा, झाड घेऊन आलोय. राहून देते.
ह्याला काय नाहीये, ठेवू का याच्यातच?
ठेव ठेव.
ऑलमोस्ट घरी पोहोचलोय आम्ही आता. किती वाजले? 4 वाजले असतील,
4:30.
4:30, 4:30 वाजले ते यायला. दमलाय आता जीव. आता काही जेवण बिवण करायची काही इच्छा नाही. तासाभराने थोडासा चहा पिले तरी पण मस्त वाटेल, बरं वाटेल.
मला चहा प्यायला पाहिजे.
हा ना, चहा प्यायला थांबलंच नाही कुठं. हे का उघडले एवढं?
मला वाटलं की तुम्ही इथेच चालले.
गावात जायचं.
आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे नवीन नवीन येणारे ब्लॉग तुम्हाला नोटिफिकेशन पडत जाईल. लवकरात लवकर ब्लॉग बघा आणि भरपूर सपोर्ट करा.